विद्यार्थ्याच्या आईवर दोन शिक्षकांकडून लैंगिक अत्याचार. तुझ्या मुलाला चांगले गुण देतो, आम्हाला खुश कर. बुलढाण्यात शिक्षकाकडून महिलेवर अत्याचार. राज्यातील अनेक ठिकाणी अत्याचाराच्या घटना घडत असताना नुकतेच बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बुलढाण्यात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. येथे एका शाळेतील दोन शिक्षकांनी विद्यार्थ्याला पेपरमध्ये चांगले गुण देण्याच्या नावाखाली त्याच्या आईवर अत्याचार केला आहे. या संतापजनक घटनेने बुलढाण्यात एकच खळबळ उडाली. तुझ्या मुलाला टॉपर बनवतो असं सांगत या शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आईवर वारंवार अत्याचार केले. हे दोघेही नराधम गेल्या अनेक दिवसांपासून या महिलेचे लैंगिक शोषण करत होते. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथेही संताप आणणारी घटना घडली आहे. आम्ही तुझ्या मुलाला चांगले मार्क देतो, तू आम्हाला खुश कर अशी अश्लील मागणी या शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आईकडे केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. या घटनेमध्ये शिक्षक आणि त्याचा सहकारी असे दोन शिक्षक सहभागी असल्याचे समोर येत आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बुलढाण्याच्या मलकापूर येथील नूतन महाविद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थोटे या दोन्ही आरोपी शिक्षकांवर चौतीस वर्षीय पीडित महिलेवर वारंवार अत्याचार केल्याचा आरोप आहे. तुझ्या मुलाला चांगले गुण देतो असं आमिष दाखवत या दोघांनी पीडित महिलेवर बळजबरीने वेळोवेळी अत्याचार केल्याचा आरोप आहे. इतकंच नाही तर त्या दोघांना खुश ठेवले नाही तर तिला आणि तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकीसुद्धा या शिक्षकांनी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी वर्गशिक्षक समाधान इंगळे व सहकारी शिक्षक अनिल थाटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या दोन्ही शिक्षकांना अटक केली असून त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. शिक्षकी पेशाला मान खाली घालायला लावणारी ही घटना असून यामुळे परिसरात खळबळ माजली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध बी एन एस चौसष्ट दोन एम सत्तर एक तीनशे एक्कावन्न दोन व तीन कंसात पाच याप्रमाणे अपराध क्रमांक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वा वेळोवेळी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना, आरोपितांना अटक केलेली आहे व मान्य न्यायालयाच्या आदेशाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा एम सी आर मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह बुलढाणा या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.